नमस्कार, आज आपण हिवाळ्यात सहज मिळणारा हरभऱ्याच्या पानांची भाजी बनवणार आहोत. चला तर बघूया हरभऱ्याच्या पानांची भाजी कशी बनवायची.
हरभऱ्याच्या ताज्या पानांची भाजी करण्यासाठी लागणारे साहित्य: हरभऱ्याची ताजी पाने, लाल मिरच्या किंवा हिरव्या मिरच्या, लसूण, मीठ. मिक्सरच्या भांड्यामध्ये लाल मिरच्या आणि लसूण टाकून ते वाटून घेते. इथे लाल मिरची आणि लसूण वाटून घेतला आहे. कढईमध्ये तेल तापत ठेवले आहे. तेल तापले आहे, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे टाकते. यात मी मिरची आणि लसूण जे दळून घेतले आहे ते टाकते. आणि हे सर्व परतून घेते. यामध्ये अर्धा चमचा हळद टाकते. आता यामध्ये हरभऱ्याची हिरवे पानं टाकते. यात चवीनुसार मीठ टाकते आणि सर्व चांगलं मिक्स करून घेते. भाजी चांगली परतून शिजवून घेते. इथे आपली हरभऱ्याची भाजी तयार झालेली आहे. बघू शकता किती मस्त तयार झालेली आहे. ती आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते.
अपेक्षा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर करा. Thank.